नवसाला पावणारा मारुती श्री क्षेत्र निमगाव, तालुका सोनपेठ येथे हरिभक्तपरायण रामानुजाचार्य अमोल महाराज गुट्टे परळीकर यांचे कीर्तन संपन्न. संत चरणरज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाये. मानवी जीवनात संत चरण रज किती महत्त्वाचे आहे याचे प्रतिपादन जगद्गुरू श्री तुकोबाराय करतात आणि ते चरण रज प्राप्त करून घेण्याकरता परमार्थात प्रवेश करताना नम्रता ही आवश्यक आहे. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. मनुष्याला जीवनात वागता आलं पाहिजे आणि जर नाही वागता आलं तर मोडल्याशिवाय राहत नाही. ज्याप्रमाणे रावण वाकला नाही म्हणून वाचला नाही, दुर्योधन वाकला नाही म्हणून वाचला नाही आणि कंसही वाकला नाही म्हणून वाचला नाही. अभिमान में तीनों गए धन वैभव और वंश, न मानो तो देख लो रावण दुर्योधन और कंस. ती संतांची चरणरज प्राप्त करण्याकरता नम्रता अंगी आणली पाहिजे, असे प्रतिपादन श्री हरिभक्तपरायण रामानुजाचार्य अमोल महाराज गुट्टे परळीकर यांनी केले. त्यांना गायन साथ श्री मोहन महाराज मुंडे, मृदंग साथ भागवत महाराज लोणारवाडीकर आणि सुदर्शन महाराज शिंगाडे यांनी केले. कार्यक्रमाचे गोड नियोजन आदरणीय परमार्थ प्रेमी श्री नागनाथ दादा शिंगाडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजक श्री धनंजय गोविंदराव वैजवाडे डिगोळदेवीचे यांनी केले.